अमरावतीकरांनो, तुमचं घर स्वप्नातलं नाही तर आता वास्तवातलं होणार. फक्त 16 लाखांपासून सुरू. रेवसा परिसरात नवे प्लॉट्स. इन्फो प्रॉपर्टीज सादर करत आहे श्री दिगंबर नगरी, एक सुंदर, नियोजित आणि संपूर्ण सुविधा असलेलं नवं लेआउट. रेवसा कठोरा रोड टच लेआउट. 1200 ते 1300 स्क्वेअर फूट क्षेत्रफळाचे प्लॉट्स विक्रीसाठी उपलब्ध. इथे सर्व सुविधा उपलब्ध आहेत. डांबरी रस्ते, ड्रेनेज सिस्टीम, इलेक्ट्रिक लाईन, संपूर्ण सँक्शन लेआउट. श्री गजानन धाम, बाळकृष्ण इस्कॉन मंदिर, अभ्यासा स्कूल आणि बिर्ला ओपन माइंड स्कूल अशा शैक्षणिक आणि धार्मिक केंद्राजवळ तुमचा हक्काचा प्लॉट. गुंतवणुकीसाठी सुवर्ण संधी. आज घेतलेला निर्णय उद्याचं सुरक्षित भविष्य ठरवू शकतो. तर इथे कसे पोहोचाल? रजनी मंगल कार्यालयापासून सरळ गजानन धाम आणि गोपाल धामच्या पुढे आल्यावर योगीराज पार्कचं मोठं गेट दिसेल. तिथून आतमध्ये गेल्यावर तुम्हाला श्री दिगंबर नगरीचं आपलं लेआउट दिसेल. बुकिंग फक्त 21,000 आणि मिळवा 9 महिन्यांची मुदत. अधिक माहितीसाठी लगेच संपर्क करा. स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा किंवा